नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर शेतकरी बंधूंना मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींच्या मुलाखती या कार्यक्रमात घेतल्या जातात. आपण सगळेजण जाणतो की भात हे अत्यंत महत्त्वाचं अन्न आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये देखील भात उत्पादन, भात पीक हे महत्त्वाचं मानलं जातं आणि याच अनुषंगाने भात पिकासाठी जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे एकूणच उत्पादनासाठी आणि गुणवत्तेसाठी. त्या अर्थानेच आज आपण कार्यक्रम घेतोय भात पिकातील एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आले आहेत योगेश यादव सर. योगेश यादव सर हे नारायणगाव येथील कृषि विज्ञान केंद्रामध्ये मृदाशास्त्र तज्ज्ञ या पदावर कार्यरत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, भात पीक हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि जे आपण म्हणतो की भात पिकातील एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन, तर याचा नेमका अर्थ काय होतो?
भात पिकातील एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे आपण जे भात पीक घेणार आहोत त्याच्या वाढीसाठी लागणारी जी मूलद्रव्ये आहेत, याच्यामध्ये सेंद्रिय खतं असतील, जैविक खतं असतील, रासायनिक खतं असतील, भूसुधारक असतील, याचा एकात्मिक पद्धतीने वापर करून भाताचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीने केलेला प्रयत्न म्हणजे एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन.
हां. भात पिकासंदर्भात आपण जेव्हा अन्नद्रव्य म्हणतो तर यातली मुख्य अन्नद्रव्य कोणती आहेत?
आता भात पिकाच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर भात पिकाच्या वाढीसाठी लागणारी जी मुख्य अन्नद्रव्य आहेत त्याच्यामध्ये समावेश होतो नत्र, स्फुरद, पालाश.
हं. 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 हं, हं.
दुय्यम अन्नद्रव्याचा जर विचार केला आपण तर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि गंधक असतात.
हं, हं,
त्याचप्रमाणे भात पिकाच्या उत्पादन वाढीसाठी किंवा वाढीवर परिणाम करणारे जे मूलद्रव्य आहेत किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच्यामध्ये झिंक आहे, फेरस आहे, कॉपर आहे, मॅग्नीज आहेत, बोरॉन आहे.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणजे ह्या सर्व मूलद्रव्यांचा जर एकात्मिक पद्धतीनं किंवा एक सांघिक पद्धतीनं जर आपण पिकाला वाढीदरम्यान दिलं तर आपल्या पिकाचं उत्पादन वाढणार आहे, त्याची गुणवत्ता वाढते.
हं. हं. हं.
त्याचबरोबर या एकात्मिक अन्नद्रव्याचा जर विचार केला आपण तर साधारणपणे 30 ते 40% आपण सेंद्रिय खतांचा वापर करणं गरजेचं आहे.
हं.
रासायनिक खताच्या बाबतीत जर विचार केला आपण तर तो 50% वापर करणं गरजेचं आहे. त्यानंतर जैविक जी खतं आहेत, आपण बायोफर्टिलायझर्स म्हणतो आपण त्याला, तर ती आपण 20 ते 30% या प्रमाणात वापरणं करणं गरजेचं असतं.
हां. हां, हां. पण ही सगळी माहिती शेतकरी बंधूंना काही प्रशिक्षणाद्वारे दिली जाते की त्यांच्यापर्यंत ही माहिती असते?
भातपट्ट्यातील शेतकऱ्यांना शेतामध्ये जाऊन किंवा गावामध्ये प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करत असतो. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण भातपट्ट्यामध्ये वेगवेगळे प्रशिक्षण आयोजित करतो. त्यामध्ये जमिनीच्या आरोग्यापासून तर पीक उत्पादन पद्धती, रोपवाटिका आणि विक्रीपर्यंत वेगवेगळी प्रशिक्षण आपण त्याच्यामध्ये घेत असतो.
नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीन जे घटक आपण म्हणतोय, जे मुख्य मूलद्रव्य, तर यांचं समन्वय कसा, म्हणजे एकत्रित त्यांचं जे प्रमाण आहे ते कसं ठेवलं पाहिजे?
आता भात पिकाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आपण त्याला नत्राचा पण वापर केला पाहिजे, स्फुरदचा वापर केला पाहिजे आणि पालाशचा पण वापर केला पाहिजे.
हं, हं. हां. हं. हां, हां.
आता नत्राची एक कमतरता भरून काढण्यासाठी आपण नत्रयुक्त खतांचा वापर करतो.
हं.
त्याचबरोबर आपण बीज प्रक्रियेमध्ये ॲझोटोबॅक्टरचा वापर करतो किंवा ॲझोस्पिरिलमचा वापर करतो.
हां. हां.
स्फुरदच्या बाबतीत आपण स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू खतांचा वापर करतो.
हं, हं.
याचं प्रमाण साधारणपणे बीज प्रक्रियेसाठी 25 ग्रॅम प्रति किलो बेनास आपण याचा वापर करत असतो.
हं. हं. हं.
आणि रासायनिक खतांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर नत्राचा वापर आहे, स्फुरदचा आहे आणि पालाशचा आहे.
हं. हं.
नत्राच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आपण 100 ते 120 किलोग्रॅम प्रति हेक्टर हे प्रमाण नत्राचं असतं.
हं. हं.
नत्राचा वापर हा आपण 3 टप्प्यामध्ये देत असतो.
हं.
परंतु स्फुरद आणि पालाश यांचं प्रमाण जर बघितलं आपण तर स्फुरदच्या बाबतीत बोलायचं जर ठरलं तर 50 ते 60 किलोग्रॅम प्रति हेक्टर स्फुरद आपण पीक वापरण्यासाठी देत असतो.
हं. हं.
त्यानंतर पालाश हा 40 ते 60 किलो प्रति किलोग्रॅम प्रति हेक्टरी आपण म्युरेट ऑफ पोटॅश किंवा पालाशचं प्रमाण ज्या खतामधून उपलब्ध होतो त्या प्रमाणात आपण शेतकऱ्यांना वापरण्यासाठी देत असतो.
हां. हं. हं.
परंतु माती परीक्षणानुसार जर आपण योग्य खत व्यवस्थापन जर केलं तर निश्चितच आपल्याला खतांमध्ये बचत करता येते.
हं. हं. हं.
आणि नत्राच्या बाबतीत जर बारकाईनं विचार केला तर ते आपल्याला 3 टप्प्यामध्ये देणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे लागवडीच्या वेळेस, लागवडीनंतर 30 दिवसांनी आणि लागवडीनंतर 45 ते 50 दिवसांनी.
हं. हं. हं.
म्हणजे या पद्धतीनं आपण नत्राचा डोस देत असतो.
हं.
आणि स्फुरद आणि पालाशच्या बाबतीत जर विचार केला तर ते लागवडीच्याच वेळेस आपण देणं फार महत्त्वाचं आहे, कारण की ते स्लो रिलीज आहे आणि आपल्या पिकाला व्यवस्थित योग्य पद्धतीने योग्य वेळी देण्यात येत असतं किंवा मिळत असतं.
हं. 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 तुम्ही आत्ताचा उल्लेख केला की याच्यामध्ये सूक्ष्म मूलद्रव्य पण आहेत, जसं की झिंकसारखी एक मूलद्रव्य आहे.
हो, मूलद्रव्य आहेत.
आता समजा ह्याचं प्रमाण कमी झालं तर मग कोणती लक्षणं आपल्याला पाहायला मिळतील?
झिंक हे म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, ते कमी प्रमाणात लागतं. साधारणपणे विचार जर केला तर कमतरता आपल्या माती परीक्षानुसार जर समजले आपण तर ते 15 ते 20 किलो प्रति हेक्टरने आपण देत असतो. तर त्याच्यासाठी आपण ग्रेड 1 हे लिक्विड फर्टिलायझर पण वापरू शकतो किंवा पावडर फॉर्ममधलं फर्टिलायझरसुद्धा वापरू शकतो. आता झिंकची कमतरता जाणवतेच भातपट्ट्यामध्ये, मग त्यावेळेस भाताच्या जी उगवण आहे ती क्षमता कमी झालेली असते किंवा उगवून जरी आलं तरी पानावर पांढरे टिपके दिसतात शेंड्या साईडला, पिवळसरपणा जाणवतो, वाढ खुंटलेली असते, मुळांची संख्या कमी भेटते. मग याच्यामुळं काय होतं की जे आपल्याला पिकाची जी फुटवे फुटण्याची क्षमता आहे, दाणे भरण्याची क्षमता आहे ही कमी प्रमाणात भेटते.
हां हां.
मग उंबीची साईज कमी असेल तर उत्पादन निश्चितच घटतं. मग योग्य प्रमाणात या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करायचं म्हटलं की आपण सुरुवातीला माती परीक्षण करूनच याची कमतरता भरून काढणं फार महत्त्वाचं असतं. आता सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढण्यासाठी आपण फवारणीचं पण तंत्रज्ञान वापरू शकतो. याच्यामध्ये ग्रेड 2 ही जी निविष्ट आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2 ह्या घटक वापरून आपण आपल्या भात पिकाचं सूक्ष्म अन्नद्रव्य कमतरता ही आपण भरून काढू शकतो. म्हणजे याच्यामुळं काय होतं की उत्पादनामध्ये घट होत नाही, दाण्याची साईज वाढण्यासाठी मदत होते आणि दाण्यांची संख्या वाढण्यासाठी पण मदत होते.
तसं झाल्याचं लक्षात आल्यानंतर आता कोणते उपाय त्याच्यावर करावे लागतील?
शेतकरी मार्गदर्शन करताना किंवा मार्गदर्शन घेताना काही चुका जर झाल्यात, नत्राची कमतरता जाणवते बुवा, मग नत्राची कमतरता असेल तर हिरवट पिवळसरपणा जाणवतोय, पानांची संख्या कमी होते, झाडाची वाढ खुंटली जाते, फुटव्यांची संख्या कमी होते.
हां.
मग अल्टिमेटली उत्पादनामध्ये खूप घट निर्माण होते. मग ती नत्राची कमतरता भरून काढण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे, नत्राचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे फवारणी तंत्रज्ञानातून नॅनो युरियासारखं आपण नत्र पुरवठा करणारं खत फवारणी यंत्राद्वारे आपण फवारणी करून त्याची कमतरता भागवू शकतो. त्याच पद्धतीनं स्फुरदच्या बाबतीत पण आहे. त्याच्यासाठी बीज प्रक्रियेसाठी आपण PSB वापरायला सांगतो किंवा नॅनो DAPची फवारणी करू शकतो आपण. ड्रिंचिंग किंवा पाण्यातून पण आपल्याला नॅनो DAP हा पिकाला देता येतो. स्फुरदची कमतरता असेल तर मुळांची संख्या कमी जाणवते, फुटव्यांची संख्या कमी होणार आहे. पानाच्या बाबतीत जर आपण विचार केला, सूर्यप्रकाशाच्या दिशेने जर आपण बघितलं तर पानावरही जांभळसर कडा निर्माण होते. मग यातून काय होतं की प्रकाश संश्लेषण योग्य पद्धतीने होणार नाही, ताकद वाढली जाणार नाही, झाडाची वाढ खुंटते, मर्यादा येतात, फुलोरांची संख्या कमी होते. फुलोरा कमी झाला की दाणे भरण्याची क्षमता कमी होईल. म्हणजे एकंदरीत एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या ह्या वेगवेगळ्या घटकांचा वापर जर केला आपण तर जमिनीचं आरोग्यही टिकणार आहे आणि या कमतरताही आपल्याला भासणार नाही आहे.
सेंद्रिय खतं जी आहेत ती कोणत्या टप्प्यात दिल्यानंतर अधिक उपयुक्त ठरू शकेल भाताच्या पिकासाठी?
तर सेंद्रिय खतांचं काम मुख्य काम आहे की जमीन सुधारणा, सेंद्रिय कर्ब वाढवणं किंवा जमिनीचे जे भौतिक गुणधर्म आहेत, पाणी धरून ठेवण्याची क्षमता, अन्नद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता, तिचा पोत सुधारणं, सामू सुधारणं किंवा सेंद्रिय कर्ब सुधारणं, ही कामं ह्या सेंद्रिय खतांची असतात. आता सेंद्रिय खताच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर बाजारात चांगल्या कंपन्यांची सेंद्रिय खतं उपलब्ध आहेत. प्रॉम असन, पोटॅश असन किंवा आपण घरच्या घरी शेतकऱ्यांना सेंद्रिय खत, चांगलं शेणखत तयार करता आलं पाहिजे, गांडूळ खत तयार करता आलं पाहिजे, कंपोस्ट खत तयार करता आले पाहिजे. आता भात पिकाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर साधारणपणे हेक्टरी 20 ते 25 टन हे शेणखत देतो, त्यामध्ये शेणखत येतं आहे, कंपोस्ट खत येतं आहे. त्याचप्रमाणे गांडूळ खताचा जरी वापर केला तरी जमिनीचं भौतिक गुणधर्म सुधारण्यासाठी फार मदत होते.
जैविक खतं जी आहेत ती पण अत्यंत उपयुक्त असतात.
हो.
भात पिकासाठी कोणती जैविक खतंही वापरता येतील?
आता भात पिकाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर जीवाणू खतांचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे. जसं की जीव जीव सजीवनम, आपल्या जमिनीमध्ये जेवढ्या जीवाणूंची संख्या जास्त असणार आहे त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढण्यासाठी मदत होते.
हां हां. हां हां.
ही अन्नद्रव्ये उपलब्ध होण्यासाठी, स्थिर करण्यासाठी आणि मोबिलाईज होण्यासाठी मदत होत असते.
हां. हां हां हां.
मग भात पिकाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर भातासाठी आपण ॲझोटोबॅक्टर वापरतोय, ॲझोस्पिरिलम वापरतोय किंवा ब्ल्यू ग्रीन अल्गी, हिरवे निळे शेवाळ वापरतो किंवा आजोला वापरतो.
हं. हं, हं, हं. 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 अच्छा.
म्हणजे हे बघा, याच्यामुळं काय होणार की जमिनीचे भौतिक गुणधर्म सुधारण्यास मदत होते, जीवाणूंची संख्या वाढते.
हं.
मग जीवाणूंची संख्या वाढली, ॲझोस्पिरिलम वाढले, ॲझोटोबॅक्टर वाढले तर नत्र स्थिरीकरण करण्याची क्षमता वाढणार आहे.
हं. हं.
भाताच्या पिकाच्या वाढीसाठी लागणारं जे वेगवेगळ्या टप्प्यात लागणारं आहे, म्हणजे दाणे भरण्याची अवस्था असेल किंवा फुटवे फुटण्याची अवस्था असेल किंवा आपण पीक पोटरीत आलं म्हणतो आपण, तर ती अवस्था असेल तर त्यामध्ये नत्राची आवश्यकता असते.
हं. हं. हं, हं. हं, हं.
मग ह्या गोष्टींचा जैविक वापर केल्यानंतर रासायनिक खताचा डोस कमी होतो, जमिनीचे भौतिक गुणधर्म, जैविक गुणधर्म सुधारण्यासाठी मदत होते.
हं. हं, हं.
मग निश्चितच भात उत्पादक शेतकऱ्यांनी या जैविक खतांचा, बायोफर्टिलायझरचा वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे.
हं. हं. जैविक खतं, सेंद्रिय खतं आणि रासायनिक खतं ह्या तिघांचा बॅलन्स कसा साधता येऊ शकेल? हं.
माती परीक्षण जे आहे आपण करतो ना, जमिनीची आरोग्य पत्रिका तपासतो, त्याच्यावर आपण हे तंत्रज्ञान देत असतो.
हं. हां.
म्हणजे सेंद्रिय खतांचा वापर किती होणं गरजेचं आहे, रासायनिकचा आपण जो अतिवापर करतायत तर तो किती प्रमाणात देणं आणि जैविकचा वापर कुठल्या स्टेजला देणं आणि किती प्रमाणात देणं हे आपण आरोग्य पत्रिकेनुसार देतो.
हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
म्हणजे त्याचा जर आपण बारकाईनं जर विचार केला तर सर्वसाधारणपणे 30% आपण सेंद्रिय खतांचा वापर सांगतो.
हं. हं.
रासायनिक खतांचा वापर करताना तो 50% आहेत, पण शेतकरी किंवा जे वापर करतायत तो योग्य वापर नाही आहे, तो 50%पेक्षा निश्चितच जास्त आहे. मग तो आपण फर्टिगेशन तंत्रज्ञान आहे, पाण्यातून विरघळणाऱ्या खतांचा योग्य वापर आहे किंवा त्याचा योग्य वापराच्या पद्धतीचा अवलंब करून 50%वर आपल्याला येता येतं. मग फर्टिगेशन तंत्रज्ञानाचा वापर आहे, खत दिल्यानंतर ते मातीआड होणं गरजेचं आहे किंवा पाण्यामध्ये विरघळणाऱ्या खतांचा वापर करून आपण फवारणी तंत्रज्ञान आहे, ड्रेंचिंग आहे किंवा पाटपाण्यातून देऊ शकतो.
हां, हां. हं.
म्हणजे रासायनिक खताचा डोसही आपल्याला 50%पर्यंत आणता येतो.
हं. हं.
त्यानंतर जैविक खतांच्या बाबतीत आहे, जीवाणूंची संख्या वाढण्यासाठी बीज प्रक्रियेसाठी आपण देऊ शकतो.
हं. हं. हं.
पाण्यातूनही देता येतात ही बायोफर्टिलायझर्स किंवा आपण काही ठिकाणी फवारणी तंत्रज्ञानाचाही वापर शेतकऱ्यांना सांगत असतो.
हं. हं. हं.
म्हणजे बघा, एकात्मिक म्हणजे 30, 50 आणि 20 याचं कॉम्बिनेशन आपण एकत्रित केलं आहे, सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक घटक
हां. हं. रासायनिक खतांच्या अतिरिक्त आणि नको असलेल्या ठिकाणी वापरामुळं अर्थात 50 तर ते शास्त्रोक्त पद्धतीने ठरलं असेल, पण याहीपेक्षा तुम्ही म्हटलात की काही शेतकरी जास्त वापरू शकतात, म्हणजे वापरतात, तर याचे मग दुष्परिणाम कोणते होतात?
झालं.
हां.
गेल्या 10 वर्षाचा विचार जर आपण केला तर भाताची उत्पादकता कमी कमी होत चाललेली आहे.
हं. हां.
भात खाचरं ही कडक होत चाललेली आहेत.
हं, हं.
जी पहिली मऊसूत होती आणि पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता होती ती आता कमी कमी होत चाललेली आहेत.
हं. हं, हं. हं, हं.
आणि जे रब्बीमध्ये आपण जी पिकं घेत होतो त्यामध्ये प्रामुख्याने गहू होता, हरभरा होता किंवा कांदा होता, याचं उत्पादन पण कमी होत चाललं आहे.
हां. हं. हं.
पाणी धरून ठेवण्याची क्षमता नसल्यामुळं हरभरा पीक व्यवस्थित येत नाही आहे.
हं. हं.
गव्हाचं पिकालाही मार बसतोय. म्हणजे एकंदरीतच अतिरसायनांचा वापर जर आपण ठेवला तिथं तर असे दुष्परिणाम आपल्याला आता जाणवत आहेत.
हं. हां. भविष्यात असं काही नियोजन आहे का की ते 50 वरून अजून 40-30 पर्यंत नेणं आणि जैविक आणि सेंद्रिय खतं वाढवणं?
आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्व कृषी विज्ञान केंद्र आहेत, तसेच कृषी विभाग आहे, भारत सरकार कृषी विभाग आहे, यांच्यामार्फत आपण नैसर्गिक शेती हा अभियान एक राबवतोय.
हं. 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 हां, हां.
मग या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना ज्या लागणाऱ्या निविष्ठा आहेत ते आपण परिसरातील निविष्ठांचा वापर करू शकतो, परिसरात मिळणाऱ्या गोष्टींचा अवलंब करू शकतो.
हां. हं.
त्याच्यामध्ये दशपर्णी अर्क आहे, जीवामृत आहे, बीजामृत आहे, निमार्क आहे किंवा उत्कृष्ट प्रकारचं शेणखत तयार करणं असेल, कंपोस्ट खत तयार करणं असेल, बीजामृताचा वापर आहे.
हं. हं, हं, हं.
या गोष्टींचा वापर करून आपण निश्चितच एक चांगल्या प्रकारचं भात उत्पादित करू शकतो, ज्या की काळाची आज गरज आहे.
हं. अन्नद्रव्यांच्या एकात्मिक व्यवस्थापनामध्ये भाताच्या पिकासंदर्भात माती परीक्षण कशा पद्धतीने उपयुक्त ठरू शकतं?
बघा, माती परीक्षण करणं फार महत्त्वाचंच आहे, भात पीक असो किंवा कुठलंही पीक असो, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला जमिनीचं आरोग्य समजत असतं.
हं. हं. हां, हां.
मग आपल्याला आरोग्य समजलं की आपण त्यात कुठलं पीक घेऊ याची आपल्याला निश्चिती करता येते.
हं. हं.
आणि भात पिकाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर जी खाचरं आहेत भाताची, तिचं आरोग्य आपल्याला जर माहीत असेल तर आपण एक चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन ठेवून विषमुक्त शेती करून भात पीक चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
हं. हं. हं.
आता भात पिकाच्या बाबतीत माती परीक्षण करण्याचा महत्त्वाचा हंगाम म्हणजे एप्रिल मे महिना असतो. ह्या 2 महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या भात खाचराचं सॅम्पल घेणं गरजेचं आहे, प्रातिनिधिक नमुना घेणं गरजेचं आहे.
हां. हं. हं.
समान मगदुराच्या ठिकाणाहून 4 ते 5 ठिकाणाहून हा नमुना घेणं गरजेचं आहे.
हं.
नमुना घेताना बांधावरचा घेऊ नका, जिथं खूप पाणथळ जागा आहे त्या जागेतला घेऊ नका, जिथं आपण कंपोस्ट खत शेणखत साठवतोय त्या ढिगाखालचा घेऊ नका.
हां. हं. हां.
म्हणजे अशा प्रकारे आपण
जिथे पीक लागलं ना जाणार आहे तिथं.
लागलं जाणार नाही त्या ठिकाणचा नमुना न घेता एक समान म्हणजे एकसारख्या भागावरून 4 ते 5 ठिकाणचा नमुना घ्या.
हां. हं.
नमुना घेताना व्ही आकाराचा खड्डा घेतला की खड्ड्यातली माती साईडला घ्यायची आणि एक काप आपण परीक्षणासाठी घेत असतो.
हां. हं.
म्हणजे 5 ते 6 ठिकाणचा नमुना घेतल्यानंतर तो पूर्णपणे मिक्स करा आणि त्याचा एक अर्धा किलो प्रातिनिधिक नमुना परीक्षणासाठी आपण प्रयोगशाळेकडं द्यायचा असतो.
हं. हं.
त्यावरती आपलं नाव, गाव, भात पीक घ्यायचं आहे किंवा काही रसायनांचा वापर केला असेल पूर्वी तर त्याचा इत्थंभूत माहिती नमूद करून तो प्रयोगशाळेकडे किंवा आपल्या परिसरातील कृषी विज्ञान केंद्राकडे तपासणीसाठी आपण तात्काळ देऊ शकता.
हं. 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 हां. माती परीक्षण आहे तसं भाताच्या पिकासंदर्भात पर्यावरणाचे इतर कोणते घटक आहेत की ज्याचा विचार अन्नद्रव्य एकात्मिक व्यवस्थापनामध्ये केला जातो?
आता भात पिकाच्या बाबतीत जर आपण अतिरसायनांचा जर वापर केला सर तर उत्पादन घटत चाललंय.
हं.
म्हणजे उत्पादन घटणं म्हणजे आपण घटतंय म्हणून अतिरसायनांचा अजून वापर करतो आणि अतिरसायनांचा वापर केला की सेंद्रिय कर्ब कमी होत चाललाय, योग्य नियोजन नाही आहे आणि सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळं तापमानात पण त्याची वाढ झालेली आपल्याला जाणवते.
हं. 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 हं.
मग पर्यावरणपूर्वक काम करायचं म्हटलं तर आपण सेंद्रिय पदार्थांचा वापर करणं गरजेचं आहे, हिरवळीच्या खतांचा वापर करणं गरजेचं आहे.
हं. हां. हं.
जमिनीचा सेंद्रिय कर्ब जेवढा जास्त राहील तेवढं कर्ब विसर्जित होणार नाही, तेवढा ताप आपल्याला वाढलेला दिसणार नाही.
हं. हं. हं.
मग आपण सर्वांनीच एक विचार होऊन या सेंद्रिय घटकांचा योग्य वापर करणं निश्चितपणे करण्याची आज ही योग्य वेळ आलेली आहे.
हं. हं. आता आपण जी एकात्मिक व्यवस्थापन योजना भात पिकासाठी वापरतोय, तर कोणत्या टप्प्यामध्ये ही जास्त फलदायी ठरू शकते?
सेंद्रिय खते आहेत आपण ती लागवडीपूर्वी वापर करत असतो.
हं.
रासायनिक खताचा वापर लागवडीवेळी असतो.
हं.
त्यातली त्यात नत्राचा वापर 3 टप्प्यामध्ये केला जातो.
हं.
स्फुरदचा आणि पालाशचा वापर हा लागवडीच्या वेळेस करण्यात येत असतो.
हं. हं, हं, हं.
आणि जैविक खतांच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आपण ती बीज प्रक्रियेमध्ये वापरत असतो.
हं.
आजोला असेल किंवा ब्ल्यू ग्रीन अल्गी आहे तर याचा वापर आपण लागवडीनंतर किंवा पुनर् लागवड केल्यानंतर एक 10-12 दिवसांनी करत असतो.
हां. हं.
त्याच्यामुळं नत्राचा पुरवठा हा भात पिकाला चांगल्या प्रकारे होत असतो.
भात पिकाच्या संदर्भात चार सूत्री लागवड तंत्रज्ञान काय आहे?
4 सूत्र आहे, 4 तंत्रज्ञान आहे, याचा वापर करून आपण भाताचं उत्पादन वाढवू शकतो.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये पहिला सूत्र जे येतं की भाताच्या तुसाचा किंवा पेंड्याचा वापर करणं, पालाश आणि सिलिकॉनचा वापर होतो.
हां.
त्याच्यामधून रोगप्रतिकारक क्षमता, कणखरपणा निर्माण होतो.
हां, हां. हं.
मग आपण रोपवाटिकेमध्ये त्याचा वापर करू शकतो.
हं.
साधारणपणे 1 चौरस मीटरला 1 किलो भाताचं तूस आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो किंवा त्याची राख करून ती वापरू शकतो.
हां. हं. हां.
त्याच्यानंतर भाताचा पेंडा वापरणं गरजेचं आहे किंवा हिरवळीच्या खतामध्ये आपण गिरीपुष्पाचा वापर म्हणतो, ते दुसरं सूत्र येतं.
हं, हं. हं. हं.
म्हणजे भात खाचरामध्ये गिरीपुष्पाच्या वापराचा शेतकऱ्यांनी सेंद्रिय खत म्हणून किंवा हिरवळीचे खत म्हणून वापर करणे, तर त्याच्यातून नत्राचा पुरवठा चांगल्या प्रकारे होतो आणि भात पिकाला योग्य वेळी योग्य नत्र जर भेटलं तर उत्पादन वाढीमध्ये प्रयत्न चांगले होतात किंवा अतिरसायनांचा वापर कमी होत असतो.
हं. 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 हं.
त्याच्यानंतर योग्य पद्धतीचा बियाणं घेणं आणि नियंत्रित लागवड, म्हणजे 2 रोपांची नियंत्रण असणं गरजेचं आहे, 2 ओळीतलं नियंत्रण असणं गरजेचं आहे.
हं. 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 हं.
मग शेतकरी काय करतात की भात लागवड करताना जो हातामध्ये किंवा आपल्या चुडामध्ये जेवढं रोप येईल तेवढं लावायचा प्रयत्न करतात.
हं, हं,
मग तिथं आपल्याला कॉम्पिटिशन वाढते, रोपांची संख्या मर्यादित राहत नाही.
हं.
पण 4 सूत्रीमध्ये रोपांची संख्या नियंत्रित ठेवली जाते, चांगल्या बियाणांचा वापर केला जातो.
हं. हं.
मग यामध्ये काय होतं की नियंत्रण असल्यामुळं, कमीच रोपांची संख्या असल्यामुळं योग्य खत व्यवस्थापन होतं, मूलद्रव्यांचा योग्य वापर होतो, फुटव्यांची संख्या वाढली जाते, ओंब्याची संख्या वाढली जाते, ओंबेची लांबी वाढते आणि योग्य पद्धतीनं वापर झाल्यामुळं खत व्यवस्थापन होतं.
हं. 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 हं, हं. हं. हं.
4 चुडात लागवड केल्यामुळं म्हणजे 2 ओळीतलं अंतर आणि 2 झाडातलं अंतर साधारणपणे 15 बाय 25, 15 बाय 20, 20 बाय 20 हे तंत्रज्ञान आपण वापरलं जातो.
हं, हं. हं. हां, हां, हां. हां.
आणि त्या 4 चुडांमध्ये आपण ती गोळी ब्रिकेट खोचत असतो. ती युरिया ब्रिकेट आहे, ते चौथं तंत्रज्ञान आहे.
हं. हं, हं.
म्हणजे युरिया आणि DAPची गोळी बनवलेली असते. साधारणपणे 2.70 ग्रॅम तिचं वजन असतं.
हं.
त्याच्यामध्ये नत्र आणि स्फुरदचा वापर होतो. म्हणजे ह्या चारही तंत्रज्ञानाचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला मिळत आहे. परंतु शेतकरी आज काय करतायत की दोनच तंत्रज्ञान वापरतायत, दोरीत लागवड आणि युरिया ब्रिकेटचा.
बरं. हं, हं.
मग आता युरिया ब्रिकेटचा अतिवापर झाल्यामुळं आपण मागाशी चर्चा करत होतो की भात खाचरं ही कडक व्हायला लागली आहेत.
हं. हां, हां.
पाणी धरून ठेवण्याची क्षमता कमी व्हायला लागली.
हं,
मग तिथं आपण सेंद्रिय खतांचा योग्य वापर जर केला तर आपल्याला ह्या चार सूत्री तंत्रज्ञानातून खूप चांगला रिझल्ट आणि आपल्या भाताच्या उत्पादनाबरोबरच जमिनीचं आरोग्य टिकवण्यासाठी पण मदत होत असते.
हं.
परंतु चुकीच्या पद्धतीने अवलंब केल्यामुळं भात खाचरं आज संकटात येत आहेत.
हं,
तर त्यासाठी आपल्याला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनानुसार सेंद्रिय खतांचा योग्य वापर करणं, रासायनिकचा वापर कमी करणं, जैविक खतांचा वापर करणं, सेंद्रिय खतामध्ये परिसरामध्ये असलेल्या निविष्ठांचा वापर करणं, निविष्ठा उपलब्ध नसतील तर प्रमाणित केलेल्या इंडिया ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन असतील किंवा अपेडा सर्टिफाईड प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये प्रॉम आहे, पोटॅश आहेत, ह्या गोष्टींचा वापर करून आपण सेंद्रिय खतांची पूर्तता भरणं किंवा त्याची कमतरता भरून काढणं फार महत्त्वाचं आहे.
हं. हां. हं. हं. हं.
तर जमिनीचं आरोग्य टिकन आणि विषमुक्त शेतीकडे आपल्याला एक चांगल्या प्रकारे वाटचाल शाश्वत भात सेंद्रिय पद्धतीनं तयार करता येऊ शकतो.
हां. हं. आपण जी अन्नद्रव्य संदर्भातली एकात्मिक व्यवस्थापन योजना राबवतोय भात पिकासाठी, तर याचा एकूणच उत्पादनामध्ये आणि गुणवत्तेमध्ये कशा पद्धतीने परिणाम आपल्याला दिसतोय?
एकात्मिक अन्नद्रव्याचा जर आपण विचार केला ना तर याच्यामध्ये बघा, एकात्मिक म्हणजे सर्वांगीण आहे, सेंद्रिय आहे, जैविक आहे, रासायनिक आहे.
हं. हं.
म्हणजे याचा वापर करून आपण एक पर्यावरणपूरक काम करू शकतो.
हं.
रसायनावरचा होणारा अतिवापर हा कमी होऊ शकतो.
हं. हं. हं, हं.
याच्यामध्ये मुख्य घटक येतो की ते माती परीक्षण म्हटलं आपण, म्हणजे माती परीक्षणाच्या सल्ल्यानुसार आपण शेतकऱ्यांना सेंद्रिय खतं किती वापरा, रासायनिक किती वापरा, जैविक किती वापरा हा सल्ला देतो.
हां, हां. हं. हं.
जो भरमसाठ वापर होतोय रसायनांचा तो कमी करण्यासाठी हा खूप चांगला प्रयत्न आहे.
हं.
याचा वापर शेतकऱ्यांनी निश्चित करणं गरजेचं आहे.
हं.
त्याचप्रमाणे रसायनावरचा खर्च कमी होतोय, आपलं उत्पादन वाढीसाठी मदत होते, उत्पादनामध्ये शाश्वतता येते, आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते आणि एक शाश्वत दृष्टिकोन ठेवून विषमुक्त शेतीकडे जाण्याचा हा एक खूप चांगला पर्याय शेतकऱ्यांना उपलब्ध झालेला आहे.
हं. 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 शेतकरी बंधूंनो, आजच्या या कार्यक्रमामध्ये योगेश यादव सरांनी एकूणच भाताची लागवड कशी करावी, इथपासून कोणत्या प्रकारची खतं वापरावीत आणि ह्या खतांच्या वापरामध्ये एकात्मिक व्यवस्थापन करताना रासायनिक खतांचा जो अतिरेकी अवलंब होतोय तो कसा कमी करावा, सेंद्रिय पद्धतीची खतं असतील, जैविक खतं कशी असतील, ते आपल्याला लाँग टर्म उपयोगाची कशी असणार आहेत, दीर्घकालीन उपयोगाची कशी असणार आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती सांगितली. सर, आपण दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप छान माहिती दिलीत, याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.